एक प्रश्न असा आहे Raj की तुम्ही महाराष्ट्राचं म्हणून एक राजकीय कल्चर निर्माण झालेलं आहे, राजकीय संस्कृती निर्माण झालेली, ती एक मे एकोणीसशे साठ नंतर हळूहळू त्याची उत्क्रांती होत गेलेली आहे. आज तुम्ही बघितलं तर प्रत्येक राजकीय पक्ष हा सर्व प्रकारच्या लोकांना, सर्व राज्यातल्या लोकांना, म्हणजे प्रत्येक भारतीय जनता पक्ष घ्या, भारतीय जनता पक्षाचे उत्तर भारतीय पदाधिकारी भरपूर आहेत, जैन गुजराती भरपूर पदाधिकारी आहेत, त्यामुळे मधु चव्हाणांना शेट्टींना बसवलं त्यांनी, किंवा आता म्हणजे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष कृपाशंकर सिंग झालेले आहेत. म्हणजे सर्वत्र पुण्यामध्ये तर अशी परिस्थिती की काँग्रेसचे महत्वाचे सगळे पदाधिकारी अमराठी आहेत. या सगळ्या, पण हे केवळ काँग्रेसपुरतंच मर्यादित नाही, भाज भाजपामध्ये आहे, शिवसेनेमध्ये शिवसेनेमध्ये उपशाखा प्रमुख सगळे उत्तर भारतीय आहेत.
नाही,
आता इथे तुम्ही वेगळ्या प्रकारे जेव्हा बोलता, नाही बरेचसे म्हणजे उत्तर भारतीय बरेचसे उपशाखा प्रमुख आहेत, आणि यातला मर्म हे आहे, मुद्दा हा आहे की सर्व राजकीय पक्षांनी या प्रकारचं कल्चर महाराष्ट्रामध्ये आता स्वीकारलेलं आहे.
सगळे नसतील.
तर तुम्ही स्वतःला कशा पद्धतीने पाहता की या प्रकारच्या बदललेल्या कल्चरमध्ये पुन्हा आपण जो मुद्दा घेतो तो पुढे नेणार आहे, आपल्याला राजकीय भवितव्य निर्माण करणार आहे का मागे नेणार आहे की काय होणार आहे, तुम्ही कसं?
नाही, माझ्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचं अस्तित्व ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. प्रत्येक गोष्ट ही काही नगरसेवक, आमदार आणि खासदार याच गोष्टीवरती आपण तपासून घेतली पाहिजे अशाला काही भाग नसतो. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी सगळ्या गोष्टी असतील. प्रश्न असा आहे, गुजरातची निवडणूक ही गुजरात स्वाभिमानाच्या मुद्द्यावरती निवडून येते, निवडली जाते. नरेंद्र मोदी हा मुद्दा लावतात, हिंदुत्व विसरून गेले आणि गुजरातचा अभिमान, गुजरातचा स्वाभिमान ह्याच्यावरती ते इलेक्शन लढवतात. बाकीची राज्य स्वतःच्या भाषेवरती, स्वतःच्या मुद्द्यावरती इलेक्शन लढवतात. आपल्याकडचेच फक्त पिसल्या पाटकण्याचे आहेत. नको तिथे लाचार व्हायचं. साडे दहा पावणे अकरा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये आजही साडेआठ पावणे नऊ कोटी मराठी जनता राहते. ती साडेआठ पावणे नऊ कोटी मराठी जनता तुम्हाला महत्वाची वाटत नाही, तुम्हाला दीड पावणे दोन कोटी बाहेरून आलेल्या लोकांचं महत्व वाटतं तुम्हाला.
पण इथे तुम्हाला मराठी जनतेबद्दल पण एक प्रश्न विचारावा असा वाटतो की मराठी जनतेला जेव्हा तुम्ही आवाहन करता तुम्हाला किती माणसं दिसतात? तुम्ही असं आवाहन मला वाटतं बऱ्याच दिवसांपूर्वी असं केलेलं आहे की मराठी बोला, तुम्हाला किती माणसं मराठी बोलतात, म्हणजे जर हे कोणाला उद्देशून तुम्ही बोलता आहात?
मला आज बघा, मी तुम्हाला सांगतो, अनेक ठिकाणून मला अशा रिॲक्शन्स आल्या की आज लोक मॉलमध्ये जाताना पण मराठीमध्ये बोलायला लागले, टॅक्सीमध्ये जाताना पण मराठीमध्ये बोलायला लागले, रिक्षामध्ये बसताना मराठीमध्ये बोलायला लागले, आज दुकानात जाताना लोक मराठीमध्ये बोलायला लागले. आज रिॲक्शन अशा आल्या,
पण त्याच वेळेला
जे जे दबकत दबकत चालू होतं इतके दिवस, इतकी वर्ष, ते आता उघडपणे बोलायला लागलेत लोक.
पण त्याच वेळेला असंही एक आहे की मोठ्या प्रमाणावर वेगळ्या वेगळे भाषिक कारागीर, उद्योगपती महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे त्यांच्याशी बोलताना व्यवहाराची भाषा मराठी ठेवता येत नाही आपल्याला. यावर उपाय काय सांगता तुम्ही?
याच्यावरती उपाय आपण आपल्या भाषेमध्ये बोलावं. तो कामासाठी आलाय, आपण कामासाठी गेलेलो नाही आहोत, त्याला कामाची गरज आहे.
तो भाषा शिकून घेणार. बाकीच्या राज्यांमध्ये हे ज्यावेळेला जातात त्यावेळेला त्यांची गरज काम करणं अशी असते, म्हणून ते त्यांची भाषा शिकून घेतात. तुम्ही एकदा तुमच्या भाषेवरती जर ठाम राहिलात, घट्ट राहिलात, तर समोरचा तुमची भाषा शिकून घेतो. अनेक मारवाडी उद्योगपती कलकत्त्याला गेले आणि उद्योगधंदे सुरू केले, त्यांना बंगाली शिकावं लागलं. आज बीएमडब्ल्यू सारखे कारखाने आज तामिळनाडूमध्ये जात आहेत, परदेशातली लोक तमिळ शिकतायत जे तिकडे जात आहेत कामाला ते. तुम्ही तुमच्या भूमिकेवरती जर समजा ठाम असाल तर बाकीच्यांना झक मारत ती गोष्ट करावी लागते. हा झक हा शब्द तुमच्या चॅनलला चालतो की नाही मला माहित नाही.
आम्हाला सर्व काही चालतं. तुम्ही हा मुद्दा मांडलात, या प्रकारच्या तुमच्या सातत्याने आंदोलन घेणं आणि सातत्याने तुम्ही जे सांगता आहात, तुम्ही जे म्हणता की बऱ्याच लोकांना पटतंय, बरेच लोक अंमलात आणतात, तुम्हाला असं वाटतं का की या प्रकारची तुमची भूमिका घेणं हे सार्वत्रिकरित्या महाराष्ट्रामध्ये राजकीय आणि सामाजिक बदलाची समीकरणं किंवा बदलाची नांदी घडू शकतात?
शंभर टक्के. आज मला सांगा, वर्तमानपत्र आपण ज्याला म्हणतो तो समाजाचा आरसा म्हणून आपण बघतो. त्याच वर्तमानपत्रांमध्ये येणारी अनेक पत्र ही काय सांगतात? म्हणजे माननीय बाळासाहेबांनी ज्या वेळेला हा मुद्दा जेव्हा काढला किंवा संयुक्त महाराष्ट्राच्या अगोदरपासून हा जेव्हापासून मुद्दा आहे किंवा खास करून आपण शिवसेनेच्या जन्मापासून बघू, त्यावेळेला मुंबई आणि थोडा बहुत ठाण्यापुरता मर्यादित असलेला हा मुद्दा आज संपूर्ण महाराष्ट्रामधनं अनेक ठिकाणून त्याची पत्र येतात. लोक काय ते लोकमनाचा काय कानोसा बिनोसा घेतात ना,
हम्म लोकमानस वगैरे.
हा काय लोकमानसवर. आता त्यावेळेला येणारी जी पत्र आहेत तुम्ही बघा कुठून कुठून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं पत्र येत आहेत, आज परदेशामधनं पत्र येत आहेत. हा मुद्दा असा कसा गेला? याचं कारण मी जे बोललो ते प्रत्येकाच्या मनात होतं म्हणूनच ते पसरलं. आणि ती गोष्ट प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. आज आज तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये जा, आज तुम्ही सांगली जिल्ह्यामध्ये जा, तुम्ही कुठच्याही जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात जा, नाशिक जिल्ह्यात जा, ठाणे जिल्ह्यात जा, सगळीकडे ह्यांची मस्ती आहे
ह्यांची म्हणजे कोणाची?
या युपी बिहारवाल्यांची.